18 सप्टेंबर रोजी टिळक राष्ट्रीय विद्यालय खामगाव या ऐतिहासिक समृद्धीचा वारसा असलेल्या राष्ट्रीय शाळेला केंद्रीय मंत्री भुपेंद्र यादव, श्रम रोजगार वन व पर्यावरण मंत्री, भारत सरकार, नवी दिल्ली यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळेस खामगावचे आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे, श्वेता महाले, खासदार अनिल बोंडे, वैभव डवरे उपस्थित होते. यावेळी भुपेंद्र यादव यांचे संस्थाध्यक्ष सुधाकर अजबे व सर्व विश्वस्त यांच्यातर्फे यथोचित स्वागत करण्यात आले. मंत्री महोदयांनी राष्ट्रीय विद्यालयाचा परिसर पाहताना महात्मा गांधी यांच्या हस्ते उद्घाटन झालेले चरखालय, वल्लभभाई पटेल यांच्या हस्ते उद्घाटन झालेला ध्वजस्तंभ, सुभाषचंद्र बोस यांनी भेट दिलेली जागा, विदा सावरकर यांनी भेट दिलेली जागा, वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेले कलाभवन, कला कारखान्यामधील कलाकृती जवळून पाहिल्या. त्यावेळी गिरी गुरुजी यांनी संस्थेविषयी माहिती भुपेंद्र यादव व सर्व उपस्थितांना सांगितली. यावेळी केंद्रीय मंत्री महोदयांनी सर्वांना धन्यवाद दिले व मदतीचे आश्वासनही दिले. यावेळी संस्था सचिव तथा मुख्याध्यापक संजय पातुर्डे, उपाध्यक्ष सुरेश पारीख, कोषाध्यक्ष उमेश अग्रवाल, विश्वस्त मधुसूदन गाडोदिया, विश्वस्त अशोक झुंझुनवाला प्रामुख्याने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.